नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. मित्रांनो, थंबनेलवरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की जी लोक यूट्यूबवर खोटी भांडणं करतात आणि वरून काय सांगतात की मी हा व्हिडिओ काढणार नव्हतो, पण लोकांना वाटेल की हे खोटे आहे म्हणून मी हा व्हिडिओ काढतोय, म्हणजे ते स्वतःच पुरावा गोळा करतायत. आणि अशा लोकांना आता डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे त्याच्यामध्ये काय करतात, ते सकाळीच उठलं की आंघोळ्या वगैरे तर करायचं लांबच राहिलं, देवपूजा वगैरे, तो मोबाईल घेतात आणि बायकोला हा, तिने त्याच्या अंगावर चहा फेक, ह्याने तिकडं भांडं फेक, खाण्याची भांडी फेक, असे एक दहा पंधरा युट्यूबर आहेत मित्रांनो सध्या की ज्यांना काहीच कामधंदा नाही. घरातले ते बायका पोरं तसेच ते उठले की ते चालू होतात त्यांचे, भावजई असेल, बायको असेल, नवरा असेल, त्यांनी भांडणं करायची, तुझं काही लपड आहे का, हिचं काही लपड आहे का, हिने हेच केलं, तिने मला मारलंच, तो हिच्याकडेच बघतो, तो तिच्याकडेच बघतो, आणि ही सगळी सर्रास खोटी भांडणं आहेत मित्रांनो. म्हणजे मी हे प्रेक्षक वर्गाला समजून सांगतोय की ही सर्व खोटी भांडणं असतात, ही फक्त व्ह्यू मिळवण्यासाठी असतात ही भांडणं, आणि त्याच्यामध्ये वरून यांचं नाटक असतं. जर लोकांनी वाईट कमेंट केल्या तर तुम्ही लायकीत राहा, आमचे व्हिडिओ बघू नका. तर मित्रांनो, माझी एक तुम्हाला सांगणं आहे, खरोखर अशा लोकांचे व्हिडिओ बघू नका. जर नोटिफिकेशन येत असेल तर त्यांना टाळून द्या, कारण काय या विषयामधून घेण्यासारखं तर काहीच नसतं. हे लोक काय करतात, घरातील लहान मुलांचं वातावरण बिघडवतात. दुसरी गोष्ट, सोशल मीडियामध्ये हे अराजकता पसरवतात, म्हणजे काही लोकांच्या मनावर विपरीत परिणाम होतो. काही ठिकाणी भांडणं होत नसतील तर होतात, कारण असे सुद्धा काही लोक आहेत पाहणारे की त्यांना वाटतं हे करत चाललेलं आहे. तर असं करणाऱ्या लोकांना आता जर कोणी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली तर त्याला डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णव या कलमानुसार त्याला आता पोलीस कोठडीची हवा सुद्धा खाऊ लागला लागेल. सर्रास पहा मित्रांनो, सर्रास. अरे तुम्ही घरातलं दाखवता कशाला, तुमच्या काय अडचणीत भांडणं याच्या अगोदर तुम्ही असंच करायचे का? उठलं की त्याने त्या नवऱ्याला बायकोला काहीतरी म्हणायचं, तिने त्याच्या सासूला काहीतरी, ही सगळी मिली भगत. याच्यातून कुठंतरी सबस्क्रायबर करायचे व्हिडिओ असे लोक पाहत नाही, याच्यातून काही घेण्यासारखं नसतं. एकदम निव्वळ फालतूपणा. काय काय तर काय करतात की इथून दुसऱ्या गावात चाललोय आता, दुसऱ्या गावाला चाललोय आता, आता आत्महत्याच करतो, समुद्रात उडी घेतो, फाशी घेतो, गाडी खाली जीव देतो. तर अशा लोकांना सुद्धा आता पोलीस कोठडीची हवा खावा लागणार आहे, कारण त्यांनी ते स्वतः सांगतात त्याच्यामध्ये की मी हा व्हिडिओ काढणार नव्हतो, पण असं तिला वाटेल, तसं त्याला वाटेल, असं लोकांना वाटेल म्हणून हे व्हिडिओ काढतात मित्रांनो. तर हे ह्या लोकांना आता इथून पुढे नक्कीच पोलीस कोठडीची वारी करावी लागणार आहे, कारण त्यांच्या विरोधात जर कुणी कंप्लेंट दिली कुठेही जवळ तर आता मात्र निश्चित त्यांना या ठिकाणी पोलीस शिक्षा देतील. आणि खरोखर हे होणं गरजेचं आहे मित्रांनो. सोशल मीडियावरती तुम्ही घरचा काय तमाशा दाखवता? तसंच त्या आपल्या माता भगिनींनी काही आवरलेलं नसतं, काही नसतं घरात, तसंच सगळं घराची ती दुरावस्था, त्या बायांनी आवरलेलं नसतं, काही नसतं आणि सगळं सर्रासपणे हे जे युट्यूबवर म्हणण्याचा प्रयत्न करतात असे, अरे कितीतरी विषय, लाखो विषय पडलेले आहेत, शेतीचे विषय आहेत, बरेच विषय आहेत. तर आमचा सुद्धा विषय आहे बैलगाडा शर्यत. पण ह्या लोकांनी एवढं या ठिकाणी हे करून टाकलेलं आहे, यांच्याकडे दुसरे विषय नाही आहेत मित्रांनो. काहीतरी ओरडायचं, आरडायचं. तुम्ही दुसरे कुठलेही विषय घ्या ना, रेसिपी घ्या, बरेच विषय आहेत, शेतीचे विषय घ्या, टेकचे विषय घ्या, लर्निंगचे विषय घ्या, कमवायचं कसं ते सांगा, उद्योगधंद्याचे विषय सांगा. तर हे काय, नवऱ्याने बायकोला चप्पल आणायची, तुझं लपडे, ही भावानी तो भावाने, हे असं हे तसं. ह्या लोकांना आता जरब बसण्यासाठी मित्रांनो त्यांना डोमेस्टिक व्हायलन्सच्या अंडर आता या ठिकाणी स्वतःच व्हिडिओ तयार करताना स्वतःच सांगितलं की हे खोटं नाहीये. त्याच्यामुळे आता त्यांना कुठल्याही जामिनीची गरज पडणार नाही. यांना शंभर टक्के डोमेस्टिक व्हायलन्समध्ये अटक होऊन पोलिसांच्या कायदेशीर कारवाईला समोर जावं लागणार आहे मित्रांनो. हे दोन रुपये मिळवण्याच्या आणि दोन लाईक मिळवण्याच्या अट्टासापायी किंवा लालचेपोटी, त्याच्यात मग ते लहान मुलांचे हाल करतात, आई वडिलांचे हाल करतात, ज्यांना काही कळत नाही त्या लोकांना मध्ये इन्व्हॉल्व करतात आणि कुठून तरी सहानुभूती मिळून यांचा जो प्रेक्षक वर्ग प्रेक्षक वर्ग आहे तो जो सहानुभूती मिळून यांना लाईक करतो आणि त्यांना सांगतो की दादा भांडू नका, ताई भांडू नका. अरे सगळं खोटं आहे मित्रांनो. आणि असल्या खोटारड्यांना तुम्ही बघता आणि वरून त्यांना कमेंट देता की दादा असं नको करू, ताई असं नको. हे चाललेलं सगळं थोतांड आहे पैशासाठी. अशा लोकांना तुम्ही लाईक करू नका. सबस्क्राईब केलं असेल तर त्यांना अनसबस्क्राईब करा, कारण हा जो डोमेस्टिक व्हायलन्सचा विषय तो सोशल सोशल मीडियामध्ये जी अराजकता पसरवतोय तो एक कायद्याने गुन्हा आहे मित्रांनो. सोशल मीडियाचे सुद्धा काही रूल्स आहेत की तुम्हाला काय मोबाईल दिला, तुमचा मोबाईल आहे, तुमचं अकाउंट आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी काही करू शकत नाही. या ठिकाणी कायद्याचे सुद्धा काही बंधनं असतात, सोशल मीडियाची सुद्धा काही बंधनं असतात आणि तुमची स्वतःची सुद्धा काहीतरी एक जबाबदारी असते की या ठिकाणी तुम्ही असं स्वतःच्या घरातलं वातावरण घाण करून निगेटिव्हिटी पसरवता. मी खूप अगोदरच हा व्हिडिओ बनवणार होतो मित्रांनो. लोकांना कळलं पाहिजे मित्रांनो की आपल्याच घरातले आपणच चव्हाट्यावर आणायचे, काही नसतं तथ्य त्याच्यामध्ये.
काहीतरी बॉबी आणली खाते, कुरकुरे आणले खाते, बाळातीने पोट आले तिचं शंभर वेळा व्हिडिओ काढून दाखवणार, दवाखान्यात चालले, पोट दुखतंय, सातवा महिना. अरे बाबा तुला कोणी सांगायला सांगितलं हे? हे काय विषय आहेत का सोशल मीडियाचे? हे सोशल मीडियाचे विषय आहेत का मित्रांनो? हे सोशल मीडियाचे विषय नाहीयेत हे. आणि तुम्ही लॉंग टर्म सुद्धा चालू शकत नाही कुठल्याही चॅनलमध्ये. थोडे दिवस तुम्हाला सबस्क्रायबर होतील, लोक सुद्धा तुम्हाला कंटाळून बाद करून टाकतील पाहायचं, कारण त्याच्यात काहीच तथ्य नाहीये. त्याच्यामुळे माझे हात जोडून विनंती आहे, जे कोणी खोटं भांडणं करतात त्यांना की आत्ता इथून पुढे तुम्ही असे व्हिडिओ टाकू नका, अन्यथा तुमच्या एरियात जर कोणी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली तर चारशे अठ्ठ्याण्णव डोमेस्टिक व्हायलन्स अंतर्गत तुमच्यावरती कारवाई होईल, तुमचेच व्हिडिओ पाहून. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.